एकच अजेंडा मराठी झेंडा. महाराष्ट्रात हिंदी सक्तीचा नाद करून सरकार तोंडावर आपटले. राजकारण किती भयंकर असते त्याचा पावला पावलावर महाराष्ट्राला साक्षात्कार होतो. शिवसेनेचे बोट धरून मोठे झाले ते आज कोणत्या थराला गेले. सत्तेसाठी ही मंडळी आईच्या छाताडावर नंगा नाच करायला कमी करत नाहीत. मराठी माणसावर अन्यायाची जेव्हा परिसीमा होते तेव्हा तो उसळी मारून उठतो. तेव्हा तो नेता पाहत नाही, ओंडक्याला दगडाला सुद्धा परमेश्वर मानतो. मनोज जरांगे पाटील हे त्याचे एकमेव उदाहरण होय. हे ठाकरेंच्या ध्यानात आले. त्यांनी अहंकार, आडमुठेपणा, व्यावहारिक भावकीचे वाद बाजूला सारले. मराठी माणूस, आपले कार्यकर्ते काय म्हणतात याला प्राधान्य दिले. आम्ही वाद मिटवतो, तुम्ही एकत्रित वरळी डोमवर या, आम्ही वाट पाहतो. हे मराठी माणसाला एकत्र येण्यासाठी पुरेसे प्रमाण होय. दक्षिणेत बंगाल, बिहारमध्ये यांची डाळ शिजली नाही. महाराष्ट्रात मात्र ईडी, सीबीआय कमरेला अडकवून नौटंकी करतात. मराठी आता कोलून दिल्याशिवाय राहणार नाही. स्वर्गीय बाळासाहेब नेहमी म्हणायचे, कर्णाला जन्मतः कवच कुंडले मिळाली, पण तुम्ही समोर बसलेले माझी कवच कुंडले आहात. तुमच्यामुळे मला कुठल्याच रंगाची गोळी भेदून जाऊ शकत नाही. कोणत्याच चित्रपटातले संवाद नाहीत. ठाकरेंचा लोकांवरचा भरोसा यातून दिसतो. महाराष्ट्र मुंबई आमची, साले बाहेरचे येऊन आम्हाला शहाणपत्ती शिकवणार, मराठी बोलणार नाही, शिकणार नाही. बाबा रे, काहीच करू नको, पण मराठीचा नाद नक्की करू नको, नाहीतर दात घशात आणि गोट्या कपाळात घालू. वरळी डोमवरची चित्रे काय दर्शवतात? अनाजी पंतला वाटले हे भाऊ मस्तीत कुस्ती खेळतील, पण त्यांनी हुकमाचे पत्ते फेकले. महाराष्ट्रात सरकारचे वाकडे पाऊल दोघांनाही जवळ घेऊन आले. ज्यांना ज्यांना ठसके लागले असतील त्यांनी त्यांनी औषध घ्यावे. देव पाण्यात ठेवले असतील तर ते देवसुद्धा म्हणतील, कधीतरी हे होणारच होते. पक्ष नादात राहिले, लोक मात्र वाजत गाजत वरळी डोमवर आले. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.